विटा नगरपालिकेतील घोटाळ्याची चौकशी, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी, ब्लॅक लिस्टेड ठेका देणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी, ब्लॅक लिस्टेड कंपनीला ठेका देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी, नगरपालिकेमध्ये लाखो रुपयाची माया जमवणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन क केलं आहे. परवा आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संगमताने नगरपालिकेतील स्वच्छता ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला पाच सहा महिन्याला करत आहे. त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी चार ते पाच लाखाचा घोटाळा, तसेच नव्वद कामगार असताना एकशे बावीस कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी नऊ दहा लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत. साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅक लिस्ट केलेली आहे. त्या कंपनीला काय यादीत टाकलेला आहे. तरीसुद्धा देशात पहिले आलेली नगरपालिका विटा, या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा, हाच मोठा घोटाळा आहे. कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे. मग या ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पाठिंबा देऊन त्याला ठेका दिलेला आहे. विद्यमान आमदार सुहासभाई बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे. त्यांना ते जर भाषणात सांगतात प्रत्येक वेळी विटा माझा आहे, विट्यात मी राहा लहानचा मोठा झालो आहे, तर त्यांना कसं कळत नाही की काळ्या यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटली पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतं या नगरपालिकेतलं, काय चाललंय काय नाही, टाचणी पडली त्यासनी सगळं कळतंय माहिती आहे. मग पाच सहा महिने झालं इथं डिझेलचं चालू आहे, कामगार कमी आहेत, ह्यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाहीत, काय ह्यांना काय पाकिट पोहोचवतो या, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्रपरिषदेत आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिलं आहेत, कारण नगरपालिकेचे जे घोटाळा केले त्याची माझ्याकडे पुरावा, त्याचा त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे. कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतो या त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही. आम्ही सगळी माहिती घेतली तरीसुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे.
त्यानंतर या सर्व ही सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे. आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी सगळी माहिती देऊन त्यांना सांगणार आहे की ह्या प्रकरणाची ज्या काय यादीतील ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला त्याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहेत सामील त्यांची एस I T चौकशी करावी. आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला. तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही विट्यात सर्व प्रभागात जावा, तिथं बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे. हा पुरस्कार मिळणे विट्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाणात मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या खानापूर तालुका अध्यक्ष पंकजभैया दबडे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आज ठिय्या आंदोलन सुरू आहे. खरं तर पंकजभैया दबडे यांनी सातत्यानं विटा नगरपालिकेतील गैरकारभाराची चौकशी व्हावी आणि विटा शहरातील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा या शासनाच्या नियमाप्रमाणे मिळाव्यात या एकमेव मागणीसाठी सातत्यानं उठाव आंदोलन मोर्चे काढलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून विटा नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही लाखो रुपयाची खैरात स्वच्छता करत असलेल्या कंपनीवर केली जाते आणि हे त्यांनी कागदोपत्री या सगळ्या गोष्टीचे पुरावे संबंधित विभागाला दिलेले आहेत, त्या अनुषंगाने चौकशी करावी या मागणीसाठी आज इथं आंदोलन होतंय. या मागणीचं निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना देखील पाठवलेलं आहे. या सगळ्या गैरकारभाराची चौकशी व्हावी आणि नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा मिळाव्यात ही भूमिका घेऊन खरं तर आज हे आंदोलन इथं चालू आहे.
कार्यादेश आहे तो कार्यादेश मागच्या वर्षी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला दिलेला होता. आपण ज्या वेळेला एखादी निविदा काढतो, त्या निविदा काढत असताना आपण त्याची पहिल्यांदा एस्टिमेट तयार करतो. एस्टिमेट तयार केल्यानंतर त्याची तांत्रिक मान्यता घेतो. तांत्रिक मान्यता झाल्यानंतर सक्षम प्राधिकरणाकडून आपण त्याची प्रशासकीय मान्यता घेतो. त्याच्यानंतर आपण निविदा काढतो. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आपण कार्यादेश देतो. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या होत्या. आपल्याला काय आहे की आपला जो आपलं जे निविदा आहे ती निविदेचं आपल्या कामाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप असं आहे की कचरा संकलन करणं आणि संकलन केलेला कचरा जो आहे त्या कचऱ्याची वाहतूक करून आपण कचरा डेपोवरती नेणं अशा पद्धतीने. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तांत्रिक ज्यावेळेला आपण मान्यता घेत असतो त्यावेळेला वाहतुकीचा खर्च जो आहे तो खर्च पकडणं जर त्या ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं गरजेचं होतं. तांत्रिक मान्यतेच्या वेळेला आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं होतं, एस्टिमेट केलेलं होतं, त्याच्यामध्ये ही बाब जी आहे ती बाब पकडली गेलेली नव्हती. त्यामुळं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्याकडे एक चार ते पाच महिने आपल्याला आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला तो ते जे आहे ते बिल मिळावं. आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तो जो पॉईंट आहे वाहतुकीचा तो पॉईंट आपण पकडला नसल्या कारणानं आपल्याला ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामधली एक गोष्ट आपल्याला सांगतो की आपल्याला जी प्रशासकीय मान्यता आहे ती केंद्र शासनानं आपल्याला जी रँक आलेली होती त्याच्यामुळे आपल्याला जी बक्षीस रक्कम मिळालेली आहे त्या बक्षीस रक्कमेमधनं आपण ती प्रशासकीय मान्यता घेतलेली. ती जी प्रशासकीय मान्यता आहे ती राज्य शासनाची आपण घेतलेली असते. आपण जो डिझेलचं जे बिल अदायगी करतो ती डिझेलची जी बिल अदायगी आहे ती आपण नगरपालिका फंडमधनं करतो. नगरपालिका फंडमधनं कुठलाही कुठलीही बिल अदायगी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला त्याचा ठराव करावा लागतो. ठराव झाल्यानंतर आपल्याला आपण बिल अदायगी करण्यासाठी आपण प्राधिकृत केलेलं असतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करतो. तर तशा पद्धतीने केलेलं आहे. आता दुसरा गोष्ट अशी की ह्याच्या आधी आपण कधीही बिल दिलेलं नव्हतं किंवा ह्या ज्या गोष्टी त्या महत्वाच्या आहेत. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे, माझं संपून एक मग की ह्याच्या आधी आपण ही जी बिल्स आहे ती बिल्स आपण दिलेली नव्हती. आपल्याला ज्यावेळेला डिमांड केली ते डिमांड आपण असर्टन केली आणि असर्टन केल्यानंतर आपण दिली. आपलं आता काय म्हणा ते अजून एक दोन पॉईंट आहेत ते मग सांगू. अं, मनुष्यबळाच्या बद्दलचा एक विषय होता. मनुष्यबळाच्या विषयाबद्दल एक सांगतो मी आपल्याला. आपले जी काही अं, जसं मागाशी मी सांगितलं की आपली सगळी प्रोसिजर आपण करतो, तांत्रिक मान्यता घेतो, प्रशासकीय मान्यता घेतो, या सगळ्या गोष्टी करतो. आपल्या आपली जी काही निविदा आहे ती निविदा ही मॅन्डेज वरती डिपेंड आहे, म्हणजे मॅन्डेज वरती आहे म्हणजे म्हणजे मनुष्यबळ दिनवरती आहे. म्हणजे काय की बाबा दिलेल्या कामाचं जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम कम्प्लीट होणं त्या दिवसासाठी गरजेचं आहे. रस्त्याचं झाडणकाम होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या वेळेला काय असतं की रस्त्याचं दिलेला बाबा युनिट जो काही रस्त्याचा आहे तो रस्त्यात ती रस्ता.
एक व्यक्ती पूर्ण दिवसभर झाडेल, ती तोच रस्ता दोन व्यक्ती अर्धा अर्धा दिवस झाडेल, अशा पद्धतीने या गोष्टी होतात. त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की कधीतरी आपल्याला असं वाटतं की बाबा काही कमी आहे किंवा काही कमी जास्त आहे, तर त्या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी करतो. ते त्यांच्याकडनं ज्यावेळेला बिल येतं त्यावेळेला आपण ह्या सर्व गोष्टी तपासणी करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांची जी बिल आहे ती बिल अदायगी केलेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा आपण बघतो. आपण जर बघितलं असेल की पर्टिक्युलरली आता स्वच्छ सर्वेक्षणच्या वेळेला टीम आलेली असती, गार्बेज फ्री सिटी आणि ओडीएफ साठी सुद्धा वेगवेगळ्या टीम्स आलेल्या असतात. त्यावेळेला सुद्धा आपण अतिरिक्त मनुष्यबळ जे आहे ते सुद्धा आपण त्याच्या वेळेला डिप्लॉय करतो आणि त्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी तपासून बिल अदायगी जी आहे ती केलेली असते. तिसरा जो मुद्दा होता वाहनाच्या संदर्भामध्ये जे होतं, आपलं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे की आपल्याकडच्या ज्या काही घंटागाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यानंतर गार्बेज कॉम्पॅक्टर आहेत, या गोष्टी आपण दिलेल्या असतात आणि त्याचं भाडं वगैरे जे आहे तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा आम्ही काय करतोय की ते ह्याच्या आधी आता अजून ही जी निविदा आहे ती निविदा चालू आहे, निविदा अजून काय आपल्याला संपलेली नाही. जरी ज्यावेळेला निविदा संपते त्यावेळेला आपल्याला त्याच्याकडच्या जी सुरक्षा अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याकडे असते. आपण जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही आधी जी काही बिल अदायगी केलेली आहे ती सगळी सगळ्या गोष्टीची आम्ही तपासणी करू. त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं एखादी बिल देण्यासाठी जर राहिलं असेल किंवा ह्या सर्व जर गोष्टी झालेल्या असतील, कमी जास्त झालेल्या असेल, त्याची आम्ही तपासणी करू आणि आता पुढचं बिल असेल किंवा त्याच्या पुढचं जे बिल असेल त्या बिलाच्या वेळेला आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने करू. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचा प्रांत प्रांत साहेबांकडनं आम्हाला पत्र, आपल्या निवेदनाचं पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही एक सविस्तर अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला एक एक सात ते किंवा दहा दिवसांची आम्हाला मुदत द्या, ते अहवाल आम्ही प्रांत सरांना पाठवतो, त्याची परत आपल्याला सुद्धा देतो की आम्ही तुम्ही जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या काय अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे, तशा पद्धतीनं आपल्याला देतो. आमची विनंती आहे आपल्या सर्वांना की काही चांगल्या गोष्टी या आठवड्यामध्ये आहेत. शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण गेले गेले वर्ष दोन वर्ष काम करतो आहे. अं, आता एक सतरा तारखेला आपला कार्यक्रम सुद्धा आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत. तर आमची विनंती अशी आहे, आपण जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आम्ही आमच्या लक्षामध्ये घेतलेले आहेत, आम्ही आपल्याला लेखी सुद्धा देतोय, त्याचा सविस्तर रिपोर्ट सुद्धा आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ही मागणी हे करून आपण हे जे ठिय्या आंदोलन आहे ते जरा मागे घ्यावं, आमची विनंती.
मी इस्लामपूर, तासगाव, आष्टा या नगरपालिकेत चौकशी केली की कुठे डिझेल बिल जात नाही या नगरपालिकेत, तिथे पण ठीक आहे की त्यांना इथे कसं काय तुम्ही?
हम्म. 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 मी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की एक गोष्ट लक्षात,
मी साहेब, मी सगळ्यांना काल फोन केला, इस्लामपुरात केला, आष्टा केला, तासगाव केला, महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेत दिलं जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही पत्रकार, पण विनंती आहे माझी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे डिझेल दिलं जात नाही, त्या नगरपालिकेत मग काय चालू आहे?
मी आपल्याला ही गोष्ट सांगतो की जसं मी मगाशी म्हणलं की एक दहा दिवसामध्ये आम्ही याचा सविस्तर रिपोर्ट देतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
हा नाही साहेब, नाही साहेब, तुम्ही तो ठराव त्याला रद्द करून ती वसूल केली पाहिजे पैसे, त्यांची विनंती
आ- की ही जी गोष्ट आहे ना, मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपूर्वक सांगतो की आपण सगळ्या ज्या गोष्टी गेल्या त्या गोष्टी मागणी ज्या वेळेला झाली, लगेच मागणी झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण दिलं असं नाही. आपल्याला कमीत कमी चार पाच महिने आपल्याला मागणी होत होती, त्या मागणी आम्ही असर्टन केली, आम्ही तपासणी केली.
साहेब ते काय पण मागणी करते की आता तुम्ही
मी तुम्हाला तेच म्हणतोय, मला ते सांगायचंय की तीन चार महिने आपल्याला मागणी केली, मागणी व्हेरिफिकेशन केलं, असर्टन केल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
दुसरा मुद्दा आहे, घंटागाडी तेरा आहे, त्या ट्रॅक्टर तुम्ही वस्तू ट्रॅक्टर दिल त्यांना आहे माझा गार्बेज आहे, तुम्ही शासनाची वस्तू आहे त्या, तुम्ही भाडं घेतलं पाहिजे त्यांच्याकडे.
मी हा हा मी आपल्याला तेच एक गोष्ट सांगतो.
ऑगस्ट काय दिला आता तुम्ही ते त्या सपोज महिन्यात तुम्ही ते पैसे करणार
हा हा मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मगाशी मी वाहनाच्या संदर्भामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दा बघितला की आम्ही त्याच्या मी तुम्हाला काय म्हणलं की अजून ती निविदा दर महिन्याला आपण काही रक्कम जी आहे ती रक्कम आपण त्यांना देतो. त्याच्यामध्ये आपण जो हे केलेला आहे, जो अग्रीमेंट केलेला आहे, त्या अग्रीमेंटनुसार ट्रॅक्टर्स असतील, गार्बेज असेल, त्याचं जे भाडं आहे ते भाडं आम्ही असर्टन करतो आणि त्याच्यानुसार करतो
आम्ही तक्रार केली तर तुम्ही आता तक्रार केली आम्ही
करतो. आमचं म्हणणं काय आहे की एखादी गोष्ट जर का आमच्या निदर्शनास आणलेली आहे तर त्याच्यानुसार आम्ही करणार.
आठ महिने तुम्ही गप बसलाय काय आठ महिने घेऊन तुम्ही तुम्ही तक्रार करणार काय करा? आता आम्ही केला तर म्हणणार नऊ महिने पैसे पैसे भरपूर. दुसरा विषय आहे की एकशे बावीस कामगार तुम्ही करताय, नव्वद कामगार कामाला देत आहेत, माझ्या पुढे दुसरे माझ्या शूटिंग केली
मी आपल्याला मगाशी सांगितलं की मनुष्यबळाच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
मग तुम्ही साहेब नव्वद लोकांनी बिल काढलं पाहिजे म्हणून
नाही, मी तुम्हाला ते सांगतो, प्रश्न हा नाहीये की किती किती लोक आहेत हा प्रश्न नाहीये. मनुष्यबळ मॅन्डेज वरती काम असतं, मॅन्डेज वरती काम असतं.
निघाला
मी तुम्हाला ते सांगतोय की मॅन्डेज वरती काम असतं. एक व्यक्ती सकाळच्या शिफ्टमध्ये काम करून संध्याकाळच्या शिफ्टमध्ये सुद्धा काम करतो, याचा अर्थ ते दोन मनुष्य दिन काम झालं असा त्याचा अर्थ होतो. ही गोष्ट आपण समजून घ्या आणि त्याच्यानुसार आपण बिल काढलेलं आहे. या बिल आपण जे बिलाची अदायगी केलेली आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अतिप्रदान केलेलं आहे किंवा अशा गोष्टी ज्या आहेत ना ते नाही. वाहनाच्या संदर्भामध्ये आपण जो मुद्दा सांगितला त्याच्यामध्ये आपण सांगितलं की एक दहा दिवसांमध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी असंतन करून त्याचा रिपोर्ट करू.
अकरा महिने चालू आहेत, आतापर्यंत नगरपालिकेनं ट्रॅक्टर गार्बेजचे पैसे कट केलेले नाहीत. पुढच्या बार त्याचा संपतोय, त्याचा वर संपतोय. आता आम्ही सांगितलं की म्हणणार करतो डिझेल साहेब अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्या नगरपालिका डिझेल नगरपालिका देत नाही. ह्याच्या आधी जे ठेके होते तिथं त्यांना ते दिलं नाही.
मी तुम्हाला तेच सांगितलं की ह्याच्या आधी दिलेलं नाहीये किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ना आमच्याकडे ज्यावेळेला डिमांड आली, मी तुम्हाला सांगतो ना, मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो ना, आम्ही जो काही त्याचा रिपोर्ट देणार आहे त्या रिपोर्टमध्ये या सर्व गोष्टी आम्ही मेन्शन करतो.
कसं काय दिलं? काय पण मागतील साहेब ते. आमचं आंदोलन थांबणार नाही. तुम्ही त्यांचं ते पैसे कट करून त्यांच्या गावात पैसे पैसे कट करून घेतले
आम्ही तुम्हाला आम्ही तुमचं म्हणणं आमचं असं आहे की आम्ही या गोष्टीचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट मान्य प्रांताधिकारी सरांकडे दहा दिवसांमध्ये देतो, आम्हाला त्याच्या पद्धतीने हे द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो ते म्हणणं असेल ते म्हणण्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा.
आठ दिवस दोन
दहा दिवसांमध्ये देतो ना आम्ही, अशा पद्धतीने आम्ही देऊ.
कालच आपल्याला.